जिल्हाधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर गजानन उगले यांचे उपोषण नऊ दिवसानंतर मागे, दहा दिवसात मिळणार पीक विमा आणि अतिवृष्टीची रक्कम. जालन्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील नऊ दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेले गजानन उगले यांचे उपोषण लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी यांनी उगले यांना लेखी आश्वासन दिल्यानं हे उपोषण मागे घेण्यात आले आहे. येणाऱ्या दहा दिवसामध्ये खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, तसेच अतिवृष्टी अनुदान केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, असं लेखी आश्वासन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी गजानन उगले यांना दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं आहे. दरम्यान सध्या गजानन उगले शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. त्यांना सलाईन लावण्यात आली आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असून गेल्या नऊ दिवसांच्या उपोषणामुळे गजानन उगले यांना सध्या थकवा जाणवत आहे. लेखी आश्वासन प्रशासनाने न पाळल्यास आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी गजानन उगले यांनी प्रशासनाला दिला आहे.
काल उपोषणाचा नववा दिवस होता. माननीय जिल्हाधिकारी यांचं शिष्टमंडळ, त्याचबरोबर कृषी विभागाचे काही अधिकारी, त्याचबरोबर घनसावंगीचे विधानसभा आमदार आमदार नामदार उडान साहेब व काही सामाजिक क्षेत्रातली काही मंडळी त्या ठिकाणी होती. आणि लेखी स्वरूपामध्ये ज्या तात्काळ मंजूर होणाऱ्या मागण्या आहेत त्यामध्ये अतिवृष्टी अनुदान जे आहे अनुदानाच्या बाबतीत चर्चा झाली. तर पुढील दहा दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांचे ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली त्या शेतकऱ्याचे अनुदान वाटप करण्यात येईल. पन्नास हजार वरचे जे शेतकरी असतील त्यांना देखील अनुदानाची वाटप होईल. ज्यांचे व्हीके नंबर आलेले नसतील त्यांना देखील व्हीके नंबर प्राप्त केले जातील. आणि खरीप दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे तो पुढील दहा दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग होईल. त्याचबरोबर दोन हजार चोवीस फळपीक विमा जो आहे त्याच्यामध्ये थोडी दुरुस्ती करून तो देखील पुढील आठवड्यापर्यंत दुरुस्ती केली जाईल आणि नंतर शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग केला जाईल. इतर मागण्यासंबंधी काही बैठकाचं आयोजन करण्यात येणार आहे. उद्या त्याचे सर्व पत्र आहे तर त्यामध्ये जलसिंचनाचा अनुशेष भरून काढण्यात यावा, ऊस दराची एफ आर पी बाबतीची एक बैठक आहे, पीक कर्जाच्या बाबतीची एक बैठक आहे, मोसंबी फळगळ व मंगुरोग या बाबतीची एक बैठक संशोधकाच्या व जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली अशा चार ते पाच बैठका पार पडणार आहेत.
तब्येतीच्या बाबतीत काय आता?
आता काल ज्यावेळेस इथं मला ऍडमिट केलं गेलं त्यावेळेस माझा शुगर अतिशय कमी होता, बीपी सुद्धा कमी होता, ईसीजी कमीत कमी सहा ते सात ईसीजी काढले आणि रात्रीपासून आजपर्यंत ट्रीटमेंट चालू आहे. पुढील दोन दिवस या ठिकाणी मला त्यांनी थांबायचं सांगितलेलं आहे. गजानन रामनाथ उगले.